गुड मॉर्निंग एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि समोर तुम्हाला रताळे दिसत असतील तर हो, मी आज रताळ्याची खीर करणार आहे. आणि तुमच्या तिकडे काय म्हणता याला हे मला नक्की सांगा. मी तर रताळेच म्हणते आणि shaurya स्वीट पटॅटो म्हणतो. तर बघा, मी ह्याला लाल माती होती, I think हे लाल मातीमध्ये येतं, तर खूप लाल माती चिकटलेली होती, ती निघतच नव्हती. तर मग मी पहिले काय केलं, पाच मिनटं त्याला पाण्यामध्ये ठेवलं आणि त्यानंतर हाताने वॉश केलं जोराजोरात, तेव्हा त्याची माती निघाली बघा. तरी पण किती मी याच्या पहिले पण दोन तीन वेळेस हाताने वॉश केलं तर तरी पण त्याला माती होतीच. तर मग मी नंतर परत एकदा वॉश केलं आणि स्वच्छ धुवून घेतले. आणि त्याला माती राहत राहिली नाही पाहिजे, थोडीशी राहिली तरी ठीक आहे, कारण आपण कुकरला लावतो तेव्हा पाण्यामध्ये ती माती म्हणजे निघून जाते आणि आपण त्याच्यानंतर त्याचे साल पण काढतो ना, तर तेव्हाही ती माती जाते. आणि मग त्यानंतर मी छोटे छोटे कट्स केले त्याचे, कारण पूर्ण पूर्णही लावलं असतं कुकरला, बट लवकर आणि लवकरही शिजलं नसतं. आणि काय होतं कधी कधी आपल्याला वरून चांगला दि चांगलं दिसतं ते रताळं, बट आतून किडकं असतं. मी असं खूपदा झालं, तर म्हणून मी असे कट करूनच कुकरला लावणार होते. आणि कुकरला दोन शिट्ट्या काढल्या तरी चालतं, लगेच ते शिजतात. आणि मग मी दोन शिट्ट्याच लावते. आणि आज याची खीर करायची होती, तर फ्रीजमध्ये म्हणजे मी दोन तीन दिवसापासूनच आणलेले, बट माझ्या लक्षात नव्हतं. सकाळी मी बघितले तर म्हटलं चला आज याची आपण खीर करू. तर खूप छान खीर होते बघा. मी म्हणजे जास्त काही म्हणजे त्याच्यामध्ये काही टाकायची गरज नाही, साखर थोडीशी आणि दूध. तर मी अशीच खीर करते. कोणी कोणी तूपही टाकतं, आम्ही गावी तूप पण टाकतो, पण मी मला आज तूप खायचं नव्हतं त्याच्यामध्ये, तर मी आज टाकलं नाही बघा. तर मग आता मी ही कुकरला लावून शिजवून घे घेणार होते. तर आणि आज पुण्यामध्ये सकाळपासूनच छो थोडा थोडा रिमझिम पाऊस चालू होता, तर वातावरण एकदम थंड होतं. आणि दुपारी साडेतीनच्या नंतर तर खूप पाऊस वाढला, खूप पाऊस येत होता. पुण्यामध्ये खूप जोरदार पाऊस चालू आहे. असं वाटलं होतं की पाऊस गेला, बट नाही, एकच दिवस पाऊस आला नाही आणि नंतर परत चालू झाला, तो पण खूप चालू झाला आहे, खूप पाऊस पडतोय. तर सगळीकडे असं गार गार वातावरण आहे. तर म्हटलं आता स्वयंपाक करायचा होता, तर खीर तर ठीक आहे, खीर अशीच आपण खातो, बट स्वयंपाक तर करायला पाहिजे ना. तर मग मी हे रताळे कुकरला लावले आणि त्यानंतर म्हटलं आता काय करावं, तर म्हटलं आज पुरी भाजीच करावी. तर मग मी त्यानंतर पुरी भाजी केली. समोर मी पुरी करताना तुम्हाला दिसेलच. तर मग मी पुरी आणि भाजी केली. आणि सकाळी खीर म्हटल्यानंतर मी फक्त ते शिजवून ठेवले होते रताळी. म्हटलं खीर नंतर करवून स्वयंपाक झाल्याच्या नंतर. तर मग मी स्वयंपाक करून घेतला आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर जेवण केलं मी. जेवण केल्याच्या नंतर म्हटलं दुपारसाठी आपण खीर बनवू. तर मग मी दुपारी त्याचे सालवरचे पूर्ण काढून घेतले आणि त्याची माती तर ऑलरेडी मी पहिलेच काढली होती. त्यानंतर थोडीफार जी होती सालीला तीही निघून गेली. आणि आमच्या पाठीमागे तुम्हाला तर माहीतच आहे, पाठीमागे रिकामे प्लॉट आहेत. तर त्या प्लॉटवर खूप साऱ्या बकऱ्या आणि मेंढ्या चरत होत्या. तर असं छान वाटतं मला खरोखर ब बघून छान वाटतं असं बकऱ्या मेंढ्या ते खूप छान वाटलं. तर मग मी शूट घेतला त्यांचा आणि त्यांचा पाऊस वरून पडतोय थोडा थोडा, तरी त्यांचं खाणं चालूच होतं आणि त्यांचं असं की खात खात त्या पुढे पुढे जात होत्या.
आणि बराच वेळ मी बघत उभा होते तिथे. मला आवडतं बघायला.
आणि झाड बघा किती पावसामुळे खूप सारी फुलं येत आहेत आणि तुळस नाही दाखवली असं होणार नाही, मी तुळसही थोडीशी तुम्हाला दाखवली. आणि मग त्यानंतर खूप पाऊस येत होता, खूप जोराचा पाऊस आला त्यानंतर. तर मग मी चहा घेतला मध्येच आणि एक इन्स्टावर रील्स टाकली काढली ती. तर मग त्यानंतर सगळं झाल्याच्या नंतर म्हटलं चला आता खीर बनावी. तर मग मी खीर केली बघा. याच्यामध्ये काय ते मिक्स केलं सगळं आणि मिक्स केलं, पहिले सगळं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मग मी थंड फ्रीजमधलं दूध टाकलं त्यामध्ये आणि साखर टाकली. मग साखर जेवढी आपल्याला हवी म्हणजे ते गोड असतातच, बट एवढे एवढेही गोड नसतात, तर म्हणून त्यात साखर पण ॲड करावी लागते. तर मग मी साखर मला जेवढं गोड गोडपणा हवा आहे तेवढे मी साखर टाकली त्यामध्ये. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर आणखी टाकू शकता. तर मग त्यानंतर मला आणखी दूध कमी पडलं तर मी आणखी दूध टाकलं त्यामध्ये आणि मग परत चमच्याने परत हलवून पूर्ण असं छान त्याची पेस्ट केल्यासारखं खिरीसारखं केलं आणि झालं बस. त्यानंतर मी आणखी यामध्ये बघा घट्ट तुम्हाला दिसत असतील थोडं घट्टच झालं होतं. मग त्यानंतर परत मी दूध टाकलं. तर हे थोडंसं गरम दूध होतं, कारण माझ्याकडे फ्रीजमधलं थंड दूध मी अगोदर त्यात ॲड केलं होतं. तर मग हे नंतर मी गरम दूध टाकलं त्यामध्ये आणि किचन किचनवरच पाच दहा मिनिट पाच मिनटं त्याला हलवून घेतलं आणि परत दहा मिनटं वरतीच ठेवलं, म्हणजे दूध एवढंही गरम नव्हतं. तर बघा किती छान दिसते. आणि मग ती पूर्ण दूध थंड झाल्याच्या नंतर मी फ्रीजमध्ये परत थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये पातेलं ठेवलं, कारण थंड खायला छान वाटतं, म्हणजे ही खीर थंड खायला छान लागते. आणि मग त्यानंतर मी खीर बाहेर काढून बघितली टेस्ट कशी झाली, तर खूप छान टेस्ट झाली होती. तर आजचा दिवस बघा असा गेला आमचा. आणि मी काल लोणचं घातलेली बघा, तुम्हाला सांगितलेलं एवढीशीच राहील. तर परत भेटू, बाय.